रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. मी आता पांडुरंगाच्या कार्याला सुरुवात करतोय. दिंडीची जाहिरात, भारताचे प्रवेशद्वार गेटवे ऑफ इंडिया म्हणजे घारापुरी, अरबी समुद्रात आणि ब्रह्मा विष्णू महेश ह्या त्रिमूर्तीच्या चरणी अर्पण करत आहे. मला भगवंतानं चांगलं सामर्थ्य द्यावं, शक्ती द्यावी, मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवावं, आरोग्य चांगलं ठेवावं, अशा प्रकारे मी माझ्या पुढच्या कार्याला सुरुवात करते. माऊली विठ्ठला केशवा गोविंद माधवा. आणि सोबत माझा रामनाम लेखन पण वही आहे. गाडीमध्ये जाता येता आपलं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोड्याला, संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक 24 आज 48व्या वर्षात पदार्पण करत आहे. आणि अशा ह्या पदार्पण सोहळ्याचा पहिलाच कार्यक्रम म्हणजे दिंडीची जाहिरात गेट ऑफ इंडियाला देणं, अरबी समुद्रात अर्पण करणं. माझ्यासोबत श्रीधर सुनील डोईफोडे आहे, आमच्या उषाताईचा मुलगा. त्याच्या सहकार्यानं आपल्याला हा पुढचा हा कार्यक्रम करायचा आहे. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.